वारीमध्ये मानवामध्ये जे जन्म झालेला आहे हे मानवासाठी वारी आहे, पशुपक्षासाठी नाही.
आता काय, जोपर्यंत मी ह्या जगामध्ये असूपर्यंत मी माऊलीची वारी असणारच आहे.
बाबा कुठले आहेत?
मरक. मरक.
मरकळ कुठं आलं मरकळ?
आळंदीपाशी.
किती वर्ष झाले वारी करताय तुम्ही?
वारी बरेच वर्ष झालं, 15-20 वर्ष झालं.
15-20 वर्ष झाले. मागच्या 20 वर्षातले काही अनुभव आहेत का वारीचे वेगळे वेगळे, काही घडलेल्या घटना किंवा काही वेगळं वेगळं असेल का, काही सांगाल का?
घटना काय बा, जे काय माऊलीचं कार्य चाललं हे सुपर चाललंय आणि त्याच्यापेक्षा अजून उज्ज्वल मोदी साहेबांना भक्कम केलंय.
ना. बर.
आणि हे अनुभव मात्र पक्का आहे. राम लक्ष्मण दोन्ही जन्माला आले आणि हे कार्य करू लागले महाराष्ट्राचं.
कोणाच्या रूपात आले राम लक्ष्मण जन्माला?
मोदी आणि योगी.
मोदी आणि योगींच्या रूपामध्ये राम लक्ष्मण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जन्माला आले असं म्हणताय का?
हे दोन्ही आले.
बर.
म्हणून हे कार्य भक्कमतेपणे चाललं आहे.
इथून पुढे, आता इथून पुढे जसं तुम्ही म्हणलात की योगी आणि नरेंद्र मोदी राम आणि लक्ष्मणाच्या रूपानं भारतामध्ये जन्माला आले, इथून पुढे काय कार्य करतील, काय इथून पुढे काय करतील?
म्हणून कार्य झालं.
आतापर्यंत कार्य झाले, पण इथून पुढे काय करणार आता
इथून पुढचं बी कार्य भगवंताला करून घ्यावा लागेल आणि करून घ्यावं लागेल, म्हणून तो जन्माला आले ते दोन्ही, म्हणून जन्माला परत या रूप या कलियुगामध्ये आले.
भगवंताला? बर. बर. मग अजून महाराष्ट्रामध्ये तसे कुणी राम लक्ष्मण आहेत का? जसे भारतामध्ये नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ आहेत, महाराष्ट्रामध्ये राम लक्ष्मण कोण?
हे भारतामध्ये तर आहेतच, हे भारतातच मोडतात.
बर. बरं, वारी करून मागचे 25 वर्ष झालं वारी करताय तुम्ही, वारी करून भेटते का तुम्हाला? नेमकं काय आनंद भेटते ते?
वारीमध्ये मानवामध्ये जे जन्म झालेला आहे हे मानवासाठी वारी आहे, पशुपक्षासाठी नाही, मानवासाठी आहे.
हा. बर. फक्त मानवासाठी. बर.
म्हणून मानवानं तत्पर देवाला घडवावं, जुडवावं, बसवावं, चिंतन मनन करावं नित्य, त्यालाच मानव म्हणलंय.
हो हो हो.
म्हणून तर साधू संत कलियुगामध्ये जन्मान जन्मी येतात अवताराला.
बर. इथून पुढे अजून किती वर्ष वारी करणार?
वारी आता जोपर्यंत आपलं शरीर चालतं तोपर्यंत करावं, नंतर मनानं करत असतं.
बर.
तो शरीर आत्मा जरी पडला देह तरी आत्म्यारूपाने हे वारी करणारच आहे, त्या चरणापाशी जाणारच आहे.
माऊली.
धन्यवाद, धन्यवाद. जय हरी, जय हरी. धन्यवाद, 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 धन्यवाद.
ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो.
बघितलं तर माळशिरसचे बाबा आपल्या सोबत आहेत. बाबा, किती वर्ष झालं वारी करताय?
आता माऊलीची वारी तर 1985ला आलो पहिल्यांदा.
पहिली वारी 1985 ला गेली होती.
हां.
तुमचं वय वर्ष किती?
आता माझं वय वर्ष बघा की 1/6 काहीतरी 1959 जन्मतारीख आहे माझी.
बरं बाबा, वारीमध्ये येऊन 15-20 दिवस जेवढं तुम्ही चालता आळंदी ते पंढरपूर, काय मिळतं बरं?
हो. आता वारीमध्ये चालण्यामध्ये एवढा आनंद असतोय, अगदी नेहमीप्रमाणे असं आपल्या शरीराला हे चालण्याचा एक मोठा एक आनंद असतोय की अगदी शरीर सगळीकडून म्हणजे हे होत आहे की सगळ्या काही गोष्टी हे होऊन जाते त्या वारीत चालण्यात.
हो, बर, हो हो हो.
तर असा आनंद की दरवर्षी अगदी नवीनच काहीतरी आनंद असतोय माऊली वारीत चालणं तर म्हणजे आपण चालतोय असं जाणवतच नाही.
बरं, आजपर्यंत तुम्ही एवढ्या वाऱ्या केल्या म्हणताय, आतापर्यंत एखादा चांगला अनुभव का आलेला वारीमध्ये?
आता ह्या वारीमध्ये एकच नाही असे की सांगण्याचं मोल नाही, असे मोठे अनुभव आहेत माऊलीच्या वारीमध्ये. फक्त घेणारसाठी आहे, त्यांनी ज्यांनी काय घेते त्यांनी घेतेत, नाही घेत ते नाही, पण एवढे मोठे आनंद आहेत की माऊली अगदी की ते सांगण्यासारखं हेच नाही, एवढे मोठे आनंद आहेत माऊलीच्या वारीमध्ये.
हा, बर.
जीवन
दिवसभर नाही म्हणलं तर तुम्ही 15-20 किलोमीटर चालत असता, संध्याकाळी जिथं मुक्काम असेल तिथं पडल्यानंतर हातपाय दुखतात,
अगदी अजिबात नाही, काय असं काय म्हणजे जाणवत सुद्धा अजिबात नाही, जाणवत पण नाही.
काही त्रास होत नाही? तुम्ही म्हणताय त्रास होत नाही, या मागची काय कारण असू शकतं तुमच्या अनुषंगाने, या मागचं कारण काय?
आता ह्याच्या मागचं कारण काय, ते माऊलीची वारी आणि माऊलीचंच काय कारण जे काय असेल ते असं अगदी स्पष्ट अनुभवलं आहे ते. आतापर्यंत दैवशक्ती म्हणजे काय चमत्कार आहे ते आपण सांगू शकत नाही. असं प्रत्येक गोष्टीचे म्हणजे असे मोठे मोठे चमत्कार आहेत माऊलीच्या वारीमध्ये खूप असं पहिल्यापासून. म्हणजे आता काय टायमाला काय साक्षोया नव्हत्या त्यावेळची पण आठवण राहते, कुठं अन्न पाणी मिळणं हे. पण आता कसं आहे की आता पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे तेवढं खूप मोठी सेवा, राहण्याची सोय, अन्न पाणी.
हो, बरं बरं. शेवटचा प्रश्न, आता तुमचं वय वर्ष भरपूर दिसतं, म्हणजे जवळपास 60-65 तरी 65 वर्ष तरी तुमचं वय वर्ष असेल. म्हणजे कुठपर्यंत, वयाच्या कितव्या वर्षापर्यंत तुम्ही वारी करणार?
आता काय जोपर्यंत मी ह्या जगामध्ये असूपर्यंत मी माऊलीची वारी असणारच आहे. ज्यावेळेला
बाबा म्हणतायत या जगामध्ये असेपर्यंत म्हणजे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माऊलींची वारी करणार आहे. अजून काय सांगाल वारीबद्दल?
आणखीन काय वारीमधले म्हणजे काय असे मोठे आनंद की आपण समजा एक दिवस बघितले तर समजा कसे आपण आता स्वतःची आठवण राहते, हे वारीला कसं आलो, कशासाठी आलो आणि आता वारीमध्ये काय आनंद, ह्या काय सगळ्या गोष्टीचा जर एक लक्षात आलं तर ना असं वाटतं की हे त्रिलोकात जगात म्हणजे आता मी एवढे खूप मोठे म्हणजे भारत भ्रमणमध्ये आहे सध्या, हिमालय यात्रा केली, सागर यात्रा केली अगदी.
बर, भारत भ्रमण केलेलं तुम्ही, काय काय केलेलं आहे भारत भ्रमणमध्ये, काय काय केलेलं आहे?
हां, भारत आता भारत भ्रमणमध्ये पहिल्यांदा म्हणजे एक आम्हाला अमरनाथचं दर्शन घडलं. भारत भ्रमणच्या सुरुवातीला पहिल्यांदा हिमालयात 2000 ते साली अमरनाथ दर्शन घडलं.
हा,
तिथून सुरुवात झाली आमची. परत जम्मूतनं कटरा वैष्णोदेवीला गेलो. तिथून असंच म्हणजे मग सुरू झालं. हे जे जे जिथं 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 आपल्याला असं म्हणजे भारत भ्रमणमध्ये जे काय वाटतं 12 ज्योतिर्लिंग, केदारनाथ हे समजा उज्जैन असो, महाकाल असो, इकडे तिकडे म्हणजे जे आहे ते मिळते तेवढी लाईन.
हो हो हो
अगदी गंगासागर म्हणजे कलकत्त्यापर्यंत तरी रामेश्वर, कन्याकुमारी, काही म्हणजे कसलंही हेच नाही.
जे मागचं मंदिर आहे पासोडा विठ्ठल मंदिर, त्याचा इतिहास माहिती तुला काय सांग बरं?
हा. एकदा इकडं एक संत आलते ते ज्ञानेश्वर तुकाराम महाराज, तर त्यांचं कीर्तन ऐकायला शिवाजी महाराज पण आलते.
हा.
पण तेव्हा एकदा औरंगजेब त्यांना मारायला आला, तर काहीतरी जादू झाली आणि सगळे माणसं शिवाजी महाराजांसारखेच दिसायला लागले.
हा.
मग औरंगजेबाला काय कळलं नाही आणि तिकडनं शिवाजी महाराज पळून गेले.
म्हणजे औरंगजेबाला खरे शिवाजी महाराज ओळखूच आले नाहीत.
हा.
अजून काय माहिती तुला या मंदिराबद्दल?
अजून नाही माहिती.